मुंबईत होणाऱ्या सत्याच्या मोर्चासाठी नाशिकहून शेकडोच्या संख्येने मनसेचे पदाधिकारी रवाना झाले आहेत. आज मुंबईत विरोधकांचा मतचोरी आणि मतदार यादीतील घोळ संदर्भात मोठा मोर्चा निघणार आहे. यात नाशिकहून शेकडो मनसैनिक रवाना झाले. यावेळी त्यांनी नाशिकमध्ये शक्ती प्रदर्शन केले. जनतेला फसवून हे सरकार आलेले आहे. मतदाराची दिशाभूल केलीय. 96 लाख मतदार वाढवले असून ते बोगस मतदार मतदान यादीतून वगळावे यासाठी हा सत्याचा मोर्चा होणार आहे आणि यात सगळे नागरिक सहभागी होणार असल्याचे मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितले.
प्रमाणात किती लोक जाणार आहे आणि कशा प्रकारे नियोजन आहे पूर्ण?
आपण बघितलं, हजारोच्या संख्येने नाशिक शहरात जिल्ह्यातून महाराष्ट्र निर्माण सेना, शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी हे सर्व महाविकास आघाडीचे पक्ष मुंबईकडे निघालेले आहेत. जी मतचोरी केलेली आहे, जे 96 लाख मतं वाढवले आहे, ते कमी करण्यासाठी, निवडणूक आयोगाला रकान्यावर आणण्यासाठी, भारतीय जनता पार्टीला धडा शिकवण्यासाठी की तुम्ही मतचोरी करून निवडून येतात आलेले आहात, पुढे तुम्हाला यायचं आहे, ते थांबवण्यासाठी खरा हा मोर्चा आहे.
मोर्चाला तुम्ही निघाला आहात, पण मोर्चा तरी होणारच आहे, पण स्थानिक पातळीवरती सुद्धा लक्ष द्या अशा पद्धतीचे आदेश राज ठाकरेंनी दिलेला आहे. स्थानिक पातळीवरती काय करणार आहे आपण?
अहो, जनताच आता आमच्या बरोबर आहे. भारतीय जनता पार्टीच्या महायुतीच्या विरोधामध्ये असं मतं चोरून निवडून येतात, कायदा सुव्यवस्था बिघडतात, लोकांच्या शेतकऱ्यांवर अन्याय करतात. तुम्ही बघा ना, आता त्र्यंबक रोड असेल, शेतकऱ्यांना कर्जमाफी नाही, लोक त्यांच्यावर नाराज आहे. त्यामुळे आता सगळी जनता महाविकास आघाडीबरोबर, महाराष्ट्र निर्माण सेनेबरोबर आहे. आता त्यांना माहिती आहे आपल्या बाजूने लढणारे हीच लोकं आहेत, हा पक्ष आहे. त्यामुळे आम्ही जनता आता खुश आहे.
आज मुंबईला जात आहे, मतदार याद्यांच्या घोळ संदर्भात मोर्चा आहे, किती लोक जात आहेत आणि कशा प्रकारे नियोजन आहे?
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे हजारोच्या संख्येनं कार्यकर्ते आम्ही मुंबईला निघालेलो आहोत. आमचे काही पदाधिकारी ट्रेनने चाललेले आहेत, काही काही पदाधिकाऱ्यांनी स्वतःच्या गाड्या काढलेल्या आहेत आणि काही पदाधिकाऱ्यांना आम्ही गाड्यांची व्यवस्था करून दिली आहे. एकंदरीत बघता शहरातून आणि जिल्ह्यातून आम्ही हजारोच्या संख्येनं कार्यकर्ते आम्ही मुंबईसाठी रवाना झालेलो आहोत. आपण बघताय की किती जोश आहे कार्यकर्त्यांमध्ये, की सामान्य जनतासुद्धा या सगळ्या गोष्टीला त्रस्त झालेली आहे की मतदार यादीमध्ये जो काही घोळ आहे हा घोळ कायमस्वरूपी संपला पाहिजे. त्यासाठी हा सत्याचा मोर्चा आहे आणि यासाठी आमचे सगळेचे सगळे कार्यकर्ते एकदम जोशामध्ये आम्ही मुंबईला निघालेलो आहोत.
कोविडनंतर जागतिक पर्यटन क्षेत्रात तब्बल 70% वाढ झाली आहे. या वाढीमुळे हॉटेल मॅनेजमेंट आणि हॉस्पिटॅलिटी इंडस्ट्रीमध्ये मोठ्या प्रमाणावर करिअरच्या नव्या संधी निर्माण झाल्या आहेत. आणि जर तुम्ही या क्षेत्रात आज पाऊल टाकले तर तुमचं भविष्य नक्कीच उज्ज्वल आहे. हीच संधी आहे AAJ इन्स्टिट्यूटसोबत. नाशिकमधील एक विख्यात एअरलाईन आणि हॉटेल मॅनेजमेंट इन्स्टिट्यूट. इथे उपलब्ध आहेत विविध courses: hotel management, tourism, bakery and confectionery आणि इंटरनॅशनल डिप्लोमाज, ज्यामुळे मिळतात ग्लोबल करिअरच्या संधी. इथे मिळतं प्रॅक्टिकल ट्रेनिंग, 100% प्लेसमेंट आणि अनुभवी फॅकल्टीजकडून मार्गदर्शन. सगळं काही एका छताखाली.
AH institute, जिथे तुमची आवड, स्वप्न आणि मेहनत मिळवते जगभरात उंच भरारी. आजच नाव नोंदणी करा आणि सुरू करा तुमच्या करिअरच्या ग्लोबल जर्नी.